सर्वांना नमस्कार, फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, विज्ञानाद्वारे पाण्याचा शोध. आपल्याकडे पाणी शोधायच्या तीन मशीन आहेत. श्री शेख अल्लाउद्दीन शिक्षक आहे पंचायत समिती घनसावंगीला, यांना पाथरूड तालुका माजलगाव जिल्हा बीड येथे त्यांच्या शेतामध्ये आपण उभ्या बोरसाठी पॉईंट दिला होता. आणि सरांनी विशेष म्हणजे खूप कमी पाण्याचं क्षेत्र आहे. सरांच्या त्या शेतामध्ये अगोदर तीन बोर घेतलेले, तिन्हीतही कोरडे आहेत आणि आपण दिलेल्या बोरला खूप चांगलं पाणी मिळालं. बघूया आपण. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या फक्त पाणी या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, आपण या पद्धतीनं तीन मशीनद्वारे पाणी बघतो. ही मशीन जिथं पाणी असेल तिथे फिरते, ही ही दुसरी मशीन ज्या दिशेनं पाणी आलं त्या दिशेनं फिरते आणि तिसऱ्या मशीननं जमीन स्कॅन केली जाते. जमीन सरांकडे देखील जमीन स्कॅन केली. स्कॅन केल्यावर अशा प्रकारचा आपल्याला ज- खालची माहिती आली आणि कुठं पॉईंट घेतल्यानंतर आपल्याला पाणी मिळू शकतं. कारण फक्त या फिरणाऱ्या मशीनवर आपण बोर घेणं म्हणजे धोक्याची घंटा आहे. ही पूर्व पश्चिमही आठ दहा फूट फिरते, दक्षिण उत्तरही आठ दहा फूट फिरते. नेमका पॉईंट कुठं घ्यायचा ते आपल्याला स्कॅनिंग मशीनवर लक्षात आलं. सरांनी बोर घेतला आणि बोर घेतल्यावर सरांना खूप छान पाणी मिळालं. मित्रांनो, खूप मस्त पाणी मिळालं, जवळपास तीन इंच पाणी मिळालं सरांना. या पद्धतीने मित्रांनो आपण प्रयत्न प्रामाणिक करतो, मात्र प्रत्यक्षामध्ये आपण निसर्गाला चॅलेंज देऊ शकत नाही. दिलेला प्रत्येक पॉईंट यशस्वी होतोच असं नाही, तर याच्यामध्ये काही फेलचं देखील प्रमाण आहे. मी नेहमी विनंती करतो की ज्यांना शंभर टक्के गॅरंटी हवी त्यांनी मला पाणी पाहायसाठी कॉल करू नये, कारण सर्वच जमिनीमध्ये ही मशीन व्यवस्थित काम करते असं नाही. बऱ्याच ठिकाणी पॉईंट फेल देखील जाण्याची शक्यता ते जनरल पंधरा ते वीस टक्के पॉईंट मशीनवर फेल जातात. त्यामुळे प्रत्यक्षात ज्यांना शंभर टक्के गॅरंटी हवी आहे त्यांनी कॉल करू नये. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.